हळू जा. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini.
लोक काही करून फेमस होतात, काही करून फेमस होतात. आपण चांगला कंटेंट टाकतो.
पिझ्झा बिल आया है.
बापरे बापरे, काय खरं नाही आज. बेस्टी को बनाने नहीं आता है पर ऑर्डर
ऑर्डर करने आता है मुझे. भूषण बोलतोय मी हेअर सिरम लावलाय, स्क्रब लावलाय, फेस मास्क लावलाय. म्हणलं एवढं सगळं काय ऑडिशन द्यायला?
ते मला ऑडिशनसाठी.
नाही, मग
आता मी कसं चान्स भेटणार आता. I only have one friend and she is only this. असं काहीतरी समजा आज आहे.
आता तर करायचं.
आज तू टेन्शन मत ले, तेरी दोस्त आई है आज.
हा, मग बोलतोय की अरे नाही नाही, माझं जरा स्ट्रेस चालू आहे ना, तो सगळं स्किन वगैरे खराब झाली आहे, हेअरफॉल होतोय.
फेस वॉश लावायचं होतं हे तू.
नाही, आता जर आवरेल ना मी व्यवस्थित, तेव्हा जरा लावून जरा व्यवस्थित हे होते तयार. हे ब्लॉग चालू आहे का तिथं?
येस, हे विचार.
क्या? चला गया?
आधी आपण बोललो नाही. चढतो नाही म्हणत.
कोण?
मी त्याला मेसेज नाही.
कोणाला?
त्याला.
हे वाला?
नाही, ब्लॉगचं.
हे चालू आहे का?
हो मग.
आवाज आवाज आता
आवाज.
आधी सांगायचं ना जरा, अजून काहीतरी केलं असतं ना. वाव, सो फायनली माझी बेस्टी त्याच्यावरती चिली फ्लेक्स टाकती आता.
Yeah, this is not made from me.
But ठीक आहे, something she has in her. काही लोकांना पोह्यावरती कोथिंबीर टाकणारी आवडते, पण माझी मैत्रीण चिली फ्लेक्स पिझ्झावर टाकणारी आहे.
सगळं हे विकतच आहे बघ.
प्राची स्पेशल.
ते काय झालं, पुरणपोळी मी सारखी करायला लागले ना दसऱ्यापासून, हे दोघं वैतागले.
हा. हा. हे वगैरे गेलं.
जे खाणारा माणूस तो पण गायब. आणि तो आता डायटिशियन आहे मुलगा, गोड सगळं असं लिमिटेड.
हा.
हम्म.
कोण?
आम्हाला पण ओरडतो.
माझा दादा.
हा, डायटिशियन झाला का?
मग
अरे वा, छान आहे.
भात नाही खात.
चांगलं आहे, बॉडी बिडी करत असेल, वर्कआउट वगैरे. तू कुठल्या जिमला इथंच का ते बॉडी पॉवर?
नाही, जिम नाही, सायकलच आहे त्याची,
नाही, ते नाही का समोर हिच्या समोर.
अच्छा.
सायकलिंग फक्त, जिम नाही.
तो नाही जात जिमला, त्याला मागे लागून लागून कंटाळा आला.
जिम नाही आता मी पण योगा स्टॉप करून काका आणि मी जिमच दोघं जाणार आहे.
पण जिमच बेस्ट आहे.
अहो बेस्ट आहे, मी तुम्हाला सांगते, तुमच्या लगेच गायब होईल थायरॉइड एका मिनिट.
है ना?
मी सांगते कारण मला माहिती आहे.
है ना?
पण मला वेळ नाही जायला जिमला. मी स्वतः ते जिमचं तिकडे एवढं केलंय, बाहेर देशातलं सर्टिफाईड आहे मी.
हा ना.
हम्म.
पण प्रॉब्लेम काय असतंय आपलं रेग्युलर रुटीनमुळं.
खा ना.
खा खा, थंड होईल.
या ना.
हे घे, मी तू पिझ्झा खा.
घेते बारीक.
पिझ्झा.
मीच म्हणलं मला पण थोडं बाहेर कसं खायला होईना झालं
क्या खायला था पिझ्झा?
हाँ, आज कुछ बाहर का खा लेते.
नाही ना.
काका म्हणते मेरे को छोड़ के खा रहे हो.
दवाखान्यात आलाय ग.
हम्म.
चांगलं नाही. किती आता पळापळी आहे माहिती, ॲम्ब्युलन्सने नेलंय आईला, दुसऱ्या आईला.
हम्म.
एवढं डेंजर झालंय.
मोडलायच पाय
हे असतं ना मांडीचा, तोच गेला.
पूर्ण काय
फेमर बोन गेला अख्खा.
म्हणजे तुटलाय, क्रॅक झाला.
क्रॅक
तेच की फेमर बोन, बापरे, सगळ्यात मोठा बोन असतो तो.
हम्म.
रिपला.
हम्म.
आपल्या शरीरातला सगळ्यात मोठा बोन आहे तो.
हा हा हा.
किती डेंजर आहे ते.
ते जोडायचं आहे.
त्यात तिचा एज पण आहे ना.
आणि काका एकटाच मुलगा आहे का?
नाही, आहेत चौघे, पण आता कसं आहे सगळं हे झालंय ना, ज्याचा जीव आहे तेच पळतंय अगोदर.
तेच ना, मला गव्हर्नमेंटचं चांगलं आहे रे भरलेलं.
हम्म. मग
मोठा मागवलाय हा.
नाही, 6 इंचचाच आहे.
माझ्या इथं डॉमिनोजमध्ये काहीच भेटत नाही.
हम्म.
डॉमिनोजचा तर ते झालं नाही, म्हणजे आता काही खास नाही लागत आता.
हम्म. त्यात काय टॉपिंगच नसतं.
काय करते भजी? सापाचं तोंड कुठे?
आहे की खाली.
बापरे, चावलं तर तो.
आमच्या गावाकडं असं आहे बघ, असं असंच आहे आमचं गाव.
किती भारी वाटतं असं.
हो. शेत वगैरे. मी साधा घेते ग सँडविच. हा खूप चिजी आहे ना ग.
घ्या ना. बीटरूट पण येतात.
पोरगा गेला आता. पोचला का फोन नाही करत, काय नाही.
सँडविच खा.
झाला तेवढंच.
Very nice joke.
मी जेवून आले, मी जेवले ऑलरेडी.
आई आहे म्हणून घर बांधून आहे आमचं गावचं, म्हणजे सगळे भावंड.
चांगल्या क्वालिटीचा कुच्ची गावात वडापाव मिळायचं ठिकाण म्हटलं की मोहन अण्णाच्या आठवण येते. त्यांच्या वडापावच्या गाड्यावर यायलाच लागतं. फ्री चहा हा सर.
निघून गेली.
हा, इथं नव्हते, लोहगावला राहिले होते ना.
हा, म्हणजे आता सकाळी सकाळीच गेली. हा, लोहगाव.
हा, लोहगावला. इथं नाही राहिली.
इथं किती जवळ होतं यार, इथं केवढं लांब यायला लागतं मला.
पण इथे सगळं चालू असतं.
हा,
पण 12 वाजता पण निघालो ना तरी कोण काय नाही.
तेवढंच खा, मी ते खाते.
नाही. नाही, मग हे एक पीस. हा मला
नाही बस बस, मम्मीला दे.
मम्मी, हे खा तू.
एकच खायचे.
हा, एक खा.
बरं, ताटच मी घेते सगळं सांडलं.
चांगलं आहे ना? तंदूर, तंदूर पनीर.
तू मागवलेस म्हणलं की संपलं.
ऑफिसमध्ये तर आम्ही एवढ्या मागवतो ना.
ऑफिस मध्ये खायला जरा काम करा तुम्ही तर मध्ये.
तेच सगळेजण बोलतात.
हा ना.
त्यामुळे काय ना काय लोक कांड करत असतात आमच्याबद्दल की हे HR वाले सब इधर इधर घुमते है. आणि आम्ही दोन वेळा गाडी घेऊन पण गेलो ना बाहेर फिरायला.
गाडी घेतली हा पप्पांना तिने.
गाडी अरे तो आपण राहिली.
बघितलं मी.
अजून म्हणजे व्हायरल का नाही केलं? हे असं झालंय.
करूच नका.
करूच नका. काकांना जरा 4-5 चालू द्या, मग करा.
हा.
मी तुम्हाला सांगते, मग टाका. नंतर मी भरपूर एक्सपिरियन्स केले, हिला मी ते सांगत असतो.
शूटिंगला.
घ्या ना ते.
मग लावतो मला तो पण.
तू कुठलं प्रॉडक्ट घेते का मेकअपला?
मी मोस्टली लॅकमे वगैरे घेते.
लॅकमेच आहे बघ तिचं पण.
लॅकमे मोस्टली, कारण आता मला प्रोडक्ट्सवरती विश्वास नाही कसले काय.
आहे ना?
हम्म.
तिने हे मागवले.
मी तर दोनच गोष्टी मागवल्या, ते पण मी यूज नाही करत.
आता तू ऑफिस लाईफमध्ये राहतेस ना, थोडंसं नीट राहायला लागते, किती जरी नाही आवडलं तरी.
हम्म. हो, ऍक्च्युली त्याच्यामुळे मी हे दोन तरी घेतले म्हणजे स्टार्टिंगला.
हां.
आता घेईन एक एक करून.
तुझी आई एकदम बारीक, एकदम सोजवळ आहे ग, है ना?
माझी मम्मी तर माझी मम्मीच वाटत नाही.
तिची बहीण.
एक
तिला चहा आणि पोळी दिली आहे, मी पण घेतली आहे. आम्ही सलग आता 3 दिवस पोळ्या खातोय दसऱ्यापासून. त्या दोघी चाललेत आता तिसऱ्या मैत्रिणीला भेटायला. तर मी आपली चहा आणि दुपारी आम्ही आमटी पोळी केलेली तिला जेवायला. तर प्राचीने पिझ्झा, चीज सँडविच वगैरे बाहेरून मागवलं. मग ती बोलली, काकू मी रात्री जेवेल, आता नको मला. तर आम्ही आता असं लाईटली खाऊन जातो, कारण ती पुण्यावरून आलेली. तर मी जेवण बनवलं होतं, आमटी पुरणपोळी, पण ती बोलली रात्री जेवेल आमटी भात वगैरे. आणि मी आता खाल्लं आहे भरपूर. ती हे आहे, जिम ट्रेनर आहे, पण तिच्यातले काहीतरी हार्मोन्स चेंजेस झाल्यामुळं तिची बॉडी आता थोडीशी हे झालेली आहे, म्हणजे वजन वाढलेलं आहे तिचं. ते मी डिस्कस करत होते, माझं पण कसं कमी करू. तर ती मला सांगत होती, काकू तुम्ही व्यायाम रोज योगा करता, लाईव्हला करत जा, चांगलं आहे आणि कामं पण करताय, नोकर नाही आहे तुमच्याकडं कामाला बाई, तर तुम्ही आहे फिट आहेत बोलत होते. तरी गेल्या वर्षी पण आलेली, भेटायला प्राचीला आणि तिचे होणारे मिस्टर पण तिच्यासोबत आलेले. तर यावर्षी तिचं लग्न पण आहे, तर तिचं लग्न पण मी तुम्हाला संपूर्ण शेअर करणार आहे. कशी नवरी बनणार आहे ती आणि लग्न कशा पद्धतीत असणार आहे. तर ती 2-3 मूवीमध्ये पण आहे. अनन्या मराठी मूवीमध्ये पण तिने जिम ट्रेनरची भूमिका केलेली आहे. आणखीन आता जो छावा मूवी आहे बघा तुम्ही संभाजीराजांचा, तर त्यात पण तिने मदत केलेली आहे, हेल्प केलेली आहे. साईड काम करते ती अशीच. आणि आता ती नवीन ह्याच्यामध्ये पण आता जाईल लग्न होऊन, जीवन प्रवास तिचा. आणि ह्या मैत्रिणी मला वाटतं 12वीपासून आहे प्राचीच्या बरोबर. ती ग्रॅज्युएशन केलं तिने पुण्याच्या कॉलेजमध्ये. आणि आम्ही आता मुंबईला आल्यापासून पण ती दोनदा आली भेटायला. प्राची पण जाते. खूप घरच्यासारखे आमचे रिलेशन आहे, तिचे आईवडील, आम्ही दोघं पण. आणि तिचं लग्न मी सगळं व्हिडिओ करून शेअर करेल तुम्हाला. आता त्या दोघी गेल्या. आता मी घरात, मला करमत नव्हतं कारण मिस्टर गेलेले गावाला मला आईकडे ऑपरेशनसाठी. आणि मग तिने एक नाईट मुक्काम केला. मग सकाळी ती निघाली पुण्याला. पुण्याला 2-2.5 तास लागतात पोचायला. मग त्या दोघी एन्जॉय करत होत्या जरा घरामध्ये पण. नेक्स्ट डेला मिस्टर आले. त्यांची बॉडी खूप पेन करत होती, तर ते बाईक नव्हते घेऊन गेले, बसने वगैरे गेलेले. बसची त्यांना सवय नाही आणि सगळं बॉडी पेन होत होतं. तर हे मी मशीन घेतलेलं ऑनलाईन, तर ते चार्ज करावं लागतं फक्त आणि असं मसाज देतं पूर्ण बॉडीला. मग मी पाठीला, तर आता आपल्याला मसाज नाही करता येत, म्हणून मग हे मशीनने असं व्हायब्रेट केलं की ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि दुखणारा भाग असा थोडासा रिलॅक्स, आराम मिळतो. तर मी पण घरातली कामं करते, मग मला पण खूप त्रास होतो. तर मला पण घेतलं आणि मी त्यांना करून दिल्यानंतर त्यांनी मला बॅकला असा मसाज केला. दोघांनी आम्ही चार्ज करावं लागतं ते मशीन.
Okay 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 okay, ठीक आहे. खडी खडी खडी, ठीक आहे. ही जी अशी मध्येच खडी येते ना, कधीच याच्यावर पॅनिक ब्रेकिंग करू नका. जर पॅनिक ब्रेकिंग केला, एकदम अर्जंट ब्रेक दाबलात दोन्ही पण, भाई तुमचा ABS असो किंवा ट्रॅक्शन कंट्रोल असो, काही काम करणार नाही, सरळ घसरवत घेऊन जाईल तुम्हाला.
तेल पण नेलं असतं तरी लावून ते रोल ऑन.
गए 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 गए, क्रॉसिंग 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 क्रॉसिंग. भाई ह्यांचा एक वेगळाच स्वॅग आहे भाई. सो आता आपण पुन्हा आलो आहोत आपल्या येझदी ॲडव्हेंचरवर. हा बघा, हा बघा, हा बघा. थोडंसं बसा, बसा, बसा. हे बघा,
उभा राहा.
वैताग आला. हा प्रॉब्लेम नक्की काय आहे मला समजत नाही.
पाटीला इथं कपड्यावरून नाही होत.
बाईक आम्ही दसऱ्याच्या दिवशी घेतलेली, पण मिस्टरांना अर्जंटमध्ये गावी जावं लागलं. सासूबाईंना ॲडमिट केलेलं आणि मग त्याच्यानंतर आज त्यांनी काढली मला वॉकिंगला आणि राईड कशी होती ते पण बघायचं होतं. प्रणितनी घेऊन आलेला घरी, पूजा वगैरे आम्ही केली. मग त्याच्यानंतर आज आम्ही मिस्टर चालवायला लागले. गावी पण घेऊन जातो बोलले मी. आम्ही थोडं घाबरत होते, नको एवढ्या लांब प्रवास. मग गेले ते गावी पण बाईक घेऊन गेले. दुसऱ्यांची बघून बघून आपण 45 मिनटं आम्ही वॉक करतो आणि घरी जातो.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करत राहा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहेत. तोपर्यंत काळजी घ्या, काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे. नवीन गाडीवरती राईड करत आम्ही तळ्याकडे आलेलो. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. असेच प्रेम देत राहा, करत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे. धन्यवाद. Thank you so much.